तर मित्रांनो, मी हर्षदा Little Echoes तुमचं स्वागत करते. मैत्री म्हणजे एकमेकांवर असलेला विश्वास, पण जेव्हा त्या विश्वासावर स्पर्धेचं सवट येतं तेव्हा हसणारी माणसंही एकमेकांपासून दूर जाऊ लागतात. ही गोष्ट आहे दोन मित्रांची, अर्जुन आणि राहुल, ज्यांच्या आयुष्यात यश, अपेक्षा आणि ईर्षेने एक अनोखा संघर्ष निर्माण केला. शिखरावरची सावली, कारण प्रत्येक यशाच्या टोकावर एक एकटेपणाची सावली असते. तर ऐकायला येताय ना तुम्ही ही कथा? म्हणजे पाठिंबा, पण कधी कधी ती स्पर्धेची सावली बनते. ईर्ष्या जी तुम्हाला पुढे नेते, पण जर हृदयात साचली तर मैत्रीची गाठ सैल करते. अर्जुन आणि राहुल या दोघात मैत्री आहे. ते इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे. अर्जुन एक मध्यमवर्गीय, अभ्यासू आणि शांत स्वभावाचा मुलगा आहे, तर राहुल टॉपर्सपैकी एक, श्रीमंत घराण्यातला, गर्विष्ठ पण बुद्धिमान. दोघेही चांगले मित्र आहेत. प्रोजेक्ट ग्रुप एकच आहे. मेघा त्यांची कॉमन फ्रेंड. तिला दोघांचेही वेगळेपण समजते, दोघांचे स्वभाव कळतात. म्हणजे एक दिवस अर्जुनच्या कल्पनेला प्रोफेसरने प्रशंसा दिली आणि राहुलच्या मनात पहिल्यांदा थोडीशी खंत जागी झाली. माझ्या टीममध्ये अर्जुन चमकत आहे, मी नाही.
कॉलेजमध्ये स्टार्टअप स्पर्धा जाहीर होते. अर्जुन आणि राहुल एकाच टीममध्ये, परंतु अर्जुनच्या कल्पना, मेहनत आणि शांत संयमाने टीम प्रथम क्रमांक मिळवते. प्रशंसा अर्जुनाला मिळते. राहुलसाठी फक्त सहकार्य. त्याच्या मनात परत ईर्ष्या जा चुरगळू लागते. ईर्ष्या येते परत की अर्जुनापासून राहुल थोडा थोडा दूर जाऊ लागतो. मेघा त्याला समजावते, पण ती दोघांमध्ये नसेल तर कोण समजणार? राहुल, तू लायक आहेस, पण अर्जुनाचा विजय तुझा पराभव नाही, अशी मेघा जाऊन राहुलला विनंती करते.
कॉलेजमध्ये अंतिम इंटरनॅशनल पेपर सादरीकरण स्पर्धा होते. अर्जुन स्वतंत्ररित्या काम करत असतो. यावेळी राहुल वेगळी टीम तयार करतो. राहुलने ठरवले, अर्जुनला मागेच टाकायचं. राहुल जोरात तयारी करतो, पण अर्जुनही मागे नाही. स्पर्धेचा दिवस, दोघांचं प्रेझेंटेशन अफलातून, परंतु निकालाआधी एक गंभीर बाब येते. अर्जुनच्या कोडमधून राहुलच्या टीमचा डेटा चोरी झालाय असा आरोप अर्जुनाकडे होतो. प्रोफेसर देशमुख अर्जुनाकडे पाहतात. अर्जुन निशब्द, राहुल शांत, कोणीच काही म्हणत नाही. मेघा जी दोघांच्या टीममध्ये फिरत होती, तिला माहिती असते की अर्जुन निष्पाप आहे.
ती पुढे येते. ती साक्ष देते. राहुल, तू अर्जुनाचा लॅपटॉप उघडला होतास त्या दिवशी. प्रोफेसर कठोर होता. राहुलचा रेफरन्स ठेवण्यात येतो. कॉलेजमध्ये त्याचा अपमान होतो. अर्जुन संधी असूनही राहुलबद्दल काहीच बोलत नाही. महिन्यानंतर कॉलेज संपतं. प्लेसमेंटमध्ये अर्जुनला टॉप कंपनी मिळते. राहुल घरातून बाहेर जात नाही. तो एकटा, निराश बसलेला असतो. अर्जुन एक दिवस त्याच्या घरी जातो. तोंडभर बोलत नाही. एक शब्द म्हणतो, मित्र गमावणं विजय मिळवण्यापेक्षा दुःखद असतं. राहुलच्या डोळ्यात अश्रू येतात. माफ करशील का? अर्जुन केवळ हात पकडतो आणि दोघं पुन्हा गळाभेट करतात.
राहुलने चूक केली, पण त्याने तिची कबुलीही दिली. अर्जुनने यश मिळवलं, पण त्याने मित्राला माफ केलं. शेवटी यश महत्त्वाचं असतं, पण जर त्यात आपली माणसं हरवली तर तो विजय अपूर्णच राहतो. मैत्री आणि ईर्ष्या एकाच मनात एकत्र नांदू शकत नाही. निवड करावी लागते. अर्जुनने निवडलं माणुसकी, मैत्री, क्षमा. कारण खरंच शिखरावर उभं असताना सावली कोणाची असेल हे ठरवण्याचं सामर्थ्य आपल्या हातातच असतं. जर तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. Little Echoes तुमच्यासाठी प्रेरणादायी गोष्ट अजून एक उद्या घेऊन येत आहे. तोपर्यंत तुम्ही लक्षात ठेवा की ईर्ष्या स्पर्धेमध्ये पुढे न्यायला दे देते, पण ती जर हृदयात असेल तर ती आपल्या जवळच्या माणसांनाही दूर करते. धन्यवाद.
प्रेरणादायी कथा तुम्हाला जर आवडत असतील तर लिटल एकोजला Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. तुमचे कमेंट आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. धन्यवाद.